जीवनात कधीतरी एकदा अशी वेळ येते की भगवंत आपल्या भक्तीमुळे प्रसन्न होतात आणि मनोवांछित फळ आपल्याला प्रदान करतात. याचा अर्थ असा होतो की भगवंतांचा आपल्यावर वरदहस्त आहे व आपल्या जीवनातील सर्व दुःख, त्रास व अडचणी आता दूर होणार आहे. सुख आणि दुःख हे ऊन सावलीसारखे आहे. जर दुःख जास्त झाले तर मागोमाग सुख नक्कीच येते. जसे ऋतू येतात आणि जातात त्याप्रमाणेच सुख व दुःख येतात आणि जातात. सुख येण्यापूर्वी भगवंत आपल्याला काही संकेत देत असतात. या संकेतांद्वारे आपल्याला आता आपल्या जीवनात सुख येणार आहे हे लगेचच कळते. या संकेतांद्वारे आपल्याला सहज लक्षात येते की आता आपल्या जीवनात सुख येणार आहे. हे असे संकेत आहेत जे स्वतः भगवंत आपल्याला देतात आणि त्याद्वारे आपल्याला धनप्राप्तीचे योग प्राप्त होतात. चला तर जाणून घेऊयात ते संकेत. जर आपण सकाळी उठलो आणि आरशात पाहिल्यानंतर आपल्या चेहऱ्यावर जर एक वेगळी चमक दिसत असेल, आपला चेहरा तेजस्वी दिसत असेल तर हा एक खूप शुभ संकेत आहे. यामुळे आपले नशीब लवकरच चमकणार असल्याचा संकेत मिळतो. पुढील शुभ संकेत म्हणजे डोळे फडकणे. डोळे फडकणे हा एक खूप शुभ संकेत आहे. स्त्रियांसाठी डावा डोळा फडकणे शुभ असते तर पुरुषांसाठी उजवा डोळा फडकणे शुभ असते. जर आपल्या दारात घडोघडी गाय येत असेल आणि येऊन आपल्या घराकडे पाहून हमरत असेल तर हा एक खूप शुभ संकेत आहे. या संकेताचा अर्थ असा होतो की लवकरच आपल्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन होणार आहे. देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न आहे. एखाद्या मांजराने आपल्या घरात पिल्लांना जन्म दिला तर हा सुद्धा एक खूप शुभ संकेत आहे. जर एखादे माकड आपल्या घराच्या छतावर बसून काही खात असेल आणि खाता खाता त्यातील काही पदार्थ आपल्या छतावर तसेच टाकून जर ते माकड निघून गेले तर याचा अर्थ आपल्या जीवनात आता भरपूर धनधान्य येणार आहे. यावरून आपण असे समजून जावे की कुठून ना कुठून आपल्या जीवनात आता भरपूर धनलाभ होणार आहे. खूप काळ्या मुंग्या एकत्रितपणे आपल्याला एका लाईनमध्ये चालताना दिसल्यास असे समजून जावे की आता आपल्याला धनलाभ होणार आहे. जर आपल्याला स्वप्नात गोमातेची सेवा करीत आहोत असे जर आपल्याला दिसत असेल तर आपल्याला खूप आनंद होत आहे असे दिसले तर हा सुद्धा धनलाभाचा एक संकेत आहे. जर आपण कपडे चेंज करीत असताना आपल्या खिशातून काही नाणी खाली पडली तर याचा अर्थ आपल्या जीवनात धन येण्याचा हा आवाज आहे. आपल्या घरात कोळ्याचे जाळे नाही, घर नीटनेटके आणि स्वच्छ आहे आणि अशा वेळी आपण काही महत्त्वाच्या कामानिमित्त घराबाहेर पडत असताना एखादा छोटासा कोळी जाळे विणताना दिसला तर आपले कार्य यशस्वी होण्याचा हा एक संकेत आहे.
जर आपण एखाद्या शुभ कार्याविषयी घरातल्या सदस्यांशी चर्चा करीत आहोत आणि अचानकपणे तेथे एखादी चिमणी येऊन बसली आणि आपल्याला न घाबरता आपले बोलणे चालू असताना तेथेच बसून राहिली तर समजावे की आपण ज्या शुभ कार्याविषयी बोलत आहोत ते नक्कीच यशस्वी होईल. जर आपल्या घराच्या डाव्या बाजूला अचानकपणे एखादे माकड येऊन बसले किंवा असा एखादा प्राणी जो यापूर्वी कधी आलेला नाही आणि अचानक येऊन घराच्या डाव्या बाजूला बसला तर याचाही अर्थ आता आपल्याला भरपूर धनलाभ होणार आहे. जर आपण स्वप्नात हिरवळ बघितली आणि ती हिरवळ जर पाण्याच्या वाहत्या झराच्या आसपास असेल तर हे खूपच शुभ स्वप्न असते. याचा अर्थ आपल्या जीवनातील सर्व कष्ट व बाधा आता दूर होतील व आपले जीवन अन्नधान्याने व धनसंपत्तीने भरून जाणार आहे. जर आपण देवपूजा करताना अचानकपणे देवांना पाहिले, देवांना वाहिलेले फूल आपल्या दिशेला पडले तर याचा अर्थ असा होतो की देवांची आपल्यावर कृपा आहे, भगवंत आपल्यावर प्रसन्न आहेत आणि लवकरच आपले जीवन धनधान्याने आणि धनसंपत्तीने परिपूर्ण होणार आहे. तसेच आपण देवपूजा करीत असताना अगरबत्तीचा धूर अचानकपणे देवांच्या दिशेला जाऊ लागला किंवा त्या धुरात देवांची प्रतिकृती दृष्टीस पडली तर याचा अर्थ असा होतो की आपण जे कार्य करणार आहोत त्यात भगवंतांची आपल्याला साथ आहे व भगवंतांच्या आशीर्वादामुळे आपले ते कार्य नक्कीच यशस्वी होईल. जर आपण लग्नासाठी मुलगी बघायला जात आहोत आणि समोरून एखादी स्त्री 16 शृंगार करून नटून थटून येताना दिसली तर हा सुद्धा एक खूप शुभ संकेत आहे. याचा अर्थ आपल्याला मिळणारा जोडीदार खूप आदर्श, सुशील आणि संस्कारी असणार आहे. आपले जीवन त्या स्त्रीमुळे किंवा पुरुषामुळे उजळून निघणार आहे. सकाळी उठल्या उठल्या जर आपल्याला दुधाचे भांडे घेऊन जाताना कोणी दिसले तर हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. याचा अर्थ आपल्या जीवनात शांतता आणि समाधान येणार आहे. आपल्या उजव्या तळहाताला किंवा शरीराच्या उजव्या भागाला जर सारखी खाज येत असेल तर असे समजावे की लवकरच धनलाभ होणार आहे. जर स्वप्नात आपल्यावर कोर्टात खटला दाखल केलेला आहे आणि आपण त्यातून जर निर्दोष मुक्त झालो तर आपल्याला धनसंपत्ती मिळण्याचे हे संकेत आहेत. जर कोणाला पैसे देत असताना किंवा कोणाकडून पैसे घेताना हातातून पैसे सुटून खाली पडले तर हे सुद्धा धनप्राप्तीचे संकेत आहेत हे समजावे. किंवा खिशातूनही रुमाल किंवा पैसे काढताना अचानक पैसे खाली पडणे यामुळेही आपल्याला धनलाभ होतो. ज्यांच्या स्वप्नात मोती, मुंगा, हार, मुकुट, रत्ने अशा मौल्यवान वस्तू येतात त्यांच्या घरात देवी लक्ष्मी स्थायी रूपात निवास करते.
ज्यांना स्वप्नात कुंभार मातीचे मडके बनवीत असल्याचे दिसते त्यांना खूप मोठा धनलाभ होऊ शकतो. दिवाळीचा दिवस म्हणजे देवी लक्ष्मीचा दिवस आणि या दिवशी अशी एखादी सवाष्ण स्त्री जी कधी जास्त साज शृंगार करीत नाही, पण दिवाळीच्या दिवशी छान शृंगार केलेली दिसल्यास प्रत्यक्ष देवी लक्ष्मीचे दर्शन होण्यासारखे आहे. यामुळेही धनलाभ होण्याची शक्यता आहे. जर सकाळी उठल्या उठल्या आपल्याकडे एखादा गरजू व्यक्ती काही वस्तू अथवा इतर काही मागण्यास आला तर असे समजावे की आपले उधारीत दिलेले आणि बुडीत गेलेले पैसे न मागता स्वतःहून ती व्यक्ती आणून देईल. म्हणूनच आपल्या दारावर आलेल्या कोणत्याही गरजू व्यक्तीला काही दिल्याशिवाय परत करू नये, कारण आपल्याकडे आहे म्हणून ते मागतात आणि भगवंतांनी आपल्याला घेणाऱ्याच्या नाही तर देणाऱ्याच्या रांगेत बसविले आहे ही गोष्ट कायम लक्षात ठेवावी आणि दानधर्म करीत राहावे. जर आपण स्वप्नात आपल्या शर्टाला अंगावरच बटन टाकत आहोत असे दिसल्यास आपल्याला धनसंपत्ती बरोबरच मान सन्मानही मिळेल. स्वप्नात जर आपण कोणाला चेक लिहून देत आहोत असे दिसले तर असे समजावे की वारसा हक्काने खूप धन मिळणार आहे आणि आपल्या व्यवसायातही वृद्धी होऊन व्यवसाय तेजीत चालणार आहे. गुरुवारी एखादी कुमारिका पिवळ्या ड्रेसमध्ये दिसणे हा सुद्धा एक शुभ संकेत आहे, कारण गुरुवार हा देवी लक्ष्मीचा वार आहे आणि श्रीहरी विष्णू भगवंतांना पिवळा रंग अतिप्रिय आहे. म्हणून गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे घातलेली मुलगी दिसल्यास धनलाभाचे संकेत बनतात. घरातील देवघरात आणि तिजोरीत नेहमी लाल रंगाचे कापड अंथरून ठेवावे आणि दररोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी घरातील स्त्रीने 3 अगरबत्त्या देवघरात आणि तिजोरीजवळ जरूर लावाव्यात आणि संध्याकाळी देवघरात तुपाचा दिवा लावावा व 2 कापुराच्या वड्याही लावाव्यात. प्रत्येक पौर्णिमेला खडीसाखर व केशर टाकून खीर बनवावी आणि देवी लक्ष्मीला खीरचा नैवेद्य दाखवावा आणि आपल्या जीवनात सुखसमृद्धी आणि सौभाग्याची देवीजवळ प्रार्थना करावी. त्यानंतर घरातील सर्व सदस्यांनी मिळून खीरचा प्रसाद खाऊन मिळून मिसळून ग्रहण करावा. घरातील अंगणात तुळशीचे रोप जरूर लावावे व दररोज संध्याकाळी तेथे शुद्ध तुपाचा दिवा जरूर लावावा. मित्रांनो, तुमच्याही जीवनात असे काही संकेत जर दिसत असतील तर समजून जा की आता आपण मालामाल होणार आहोत. आपल्यावर भगवंतांची कृपा झालेली आहे व आपले भाग्य उजळून निघणार आहे. आपल्या जीवनात सुख, समाधान, धनसंपदा आणि समृद्धी येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.